तर जे दृश्य आपल्याला कल्याणमध्ये दिसलं, नांदेडमध्ये दिसलं, तेच दृश्य रत्नागिरीत सुद्धा कोविड टेस्टसाठी शिक्षकांच्या रांगा दिसून आल्या. टेस्टसाठी आलेल्या शिक्षकांना ताटकळत ठेवण्यात आलं. टेस्ट करण्यासाठीच्या नियोजनाचा फज्जा उडाला होता आणि टेस्ट करताना अर्थात या परिसरात सोशल डिस्टन्सिंगचे 3-13 वाजले.
सोमवारपासून राज्यातल्या शाळा उघडणार आहेत आणि त्यामुळं या शाळेमधल्या शिक्षकांना सध्या कोविड टेस्ट ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं सध्या जी कोविड टेस्ट आहे ती करण्यासाठी सध्या शिक्षकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. आपण सध्या रत्नागिरीतल्या कोविड सेंटरच्या ठिकाणी उभे आहोत. तुम्ही बघू शकता की हे सगळे जे आहेत ते रत्नागिरी तालुक्यामधले शिक्षक आहेत आणि हे शिक्षक सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी उभे आहेत आणि शाळा सुरू होण्यापूर्वी आपली कोविड टेस्ट व्हावी यासाठी या शिक्षकांनी या ठिकाणी रांगा लावलेल्या पाहायला मिळत आहेत. 100 खाटांचं हे कोविड रुग्णालय आहे. खऱ्या अर्थानं पूर्णपणे प्रशासनाचा शिक्षकांच्या बाबतीतला कोविड टेस्टमधला जो ज्या पद्धतीनं नियोजन करायचं पाहिजे होतं त्या पद्धतीनं कुठेही नियोजन दिसत नाही. तुम्ही बघू शकता की शिक्षकांचं सुद्धा या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग कुठेही पाळलेलं जात नाहीये. अंतर ठेवून या ठिकाणी शिक्षक उभे नाहीयेत. अनेकांनी या ठिकाणी मास्क आणि या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत, मात्र सोशल डिस्टन्सिंग या ठिकाणी ठेवलं गेलेलं नाहीये. अनेक शिक्षक या ठिकाणी उद्या हेच शिक्षक शाळेमध्ये जाणार आहेत आणि शाळेमध्ये जाऊन मुलांना या ठिकाणी शिक्षणाचे धडे देणार आहेत. आपल्यासोबत असेच काही शिक्षक आहेत की आपण त्यांना विचारून घेऊया. सर, नेमके तुम्ही कुठून आलात आणि किती वेळापासून उभे आहात?
मी खेडशीतून आलो आहे. आता आल्यापासून 1-1.5 तास झाला साधारण. अजून पुढे सुद्धा खूप मुलं माणसं आहेत, तरी साधारण अजून 1-1.5 तास लागण्याची शक्यता आहे. असे माझ्यासारखे खूप शिक्षक आज रत्नागिरी तालुक्यातून खूप लांबून लांबून आलेले आहेत. आता शासनाने सगळ्यांसाठी बंधनकारक केले आहे आणि सोमवारच्या आधी त्या करणं बंधनकारक आहे. त्या दृष्टीने सर्व शिक्षक लांबून आलेले आहेत. परंतु शासनाने अजून थोडं नियोजन करून जास्त सेंटर दिली असती तर सगळ्यांच्या दृष्टीने ते सोयीचं झालं असेल. इथे जागासुद्धा अपुरी असल्यामुळे सगळे जवळजवळ उभे राहिले, त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा सुद्धा फज्जा उडाला आहे.
बरोबर आहे. सर, किती वेळ झाला शिक्षक इथे उभे आहेत सकाळपासून?
सकाळी 10 ते 10:15 वाजल्यापासून शिक्षक इथे आहेत. आता मला इथे येऊन जवळपास 2.5 2.75 तास झालेले आहेत. मी रांगेत उभा आहे या ठिकाणी. ऊनही तसं भरपूर आहे, उन्हामध्ये उभे आहोत की आता तुम्ही ज्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग, तर इथे या ठिकाणी आम्हाला तशी उभी राहण्याची व्यवस्थाच नाही आहे, म्हणून आम्ही असे उभे आहोत या ठिकाणी.
रत्नागिरीतल्या या कोविड सेंटरवरती या ठिकाणी आपली कोविड टेस्ट करण्यासाठी गर्दी केलेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन अनिकेत होलमसह मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.